लावतो. आता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जवळ आली पहा. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय असं तास दोन तासाचं पार्ट आहे की पार्ट घेतलं आणि झाले छत्रपती शिवाजी महाराज, असं थोडं नाही. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज मासाहेबांच्या पोटामध्ये उदरामध्ये वाढत होते त्यावेळेस मासाहेबांना विचारलं, काय संस्कार होतो मासाहेब जिजाऊंची. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज मासाहेबांच्या पोटामध्ये होते त्यावेळेस काही दाशांनी विचारलं, मासाहेब तुम्हाला काय डोहाळे लागले? मासाहेबांनी सांगितलं, आम्हास वाटते घोड्यावर बसावं, आम्हास वाटते हातात तलवार घ्यावी, आम्हाला वाटतं या शत्रूचे मुंडके तोडावे आणि या महाराष्ट्रावरती भगवा फडकावा. हे मासाहेबांचे डोहाळे. आणि आज आपल्या जर महिलाला डोहाळे विचारले ना काय डोहाळे होतात, तर त्या महिला म्हणतात मला ना गंजीची मातीच खाऊ वाटली. कुणी कुणी म्हणतात मला चुलीची राख खाऊ वाटली. कुणी कुणी काय म्हणतात. आताचे हे डोहाळे आहेत, मग पुत्र बी तसे पुढं जन्माला येतात, असे मडकेवानी डोके, पोटाचा नगारा. आणि आम्हाला पाहिजे त्यांनी म्हणायचे, त्याने असं चालायचे, असे असे चालायचे. आणि त्यांनी म्हणायचे, महाराज आमचा आला वाघ, लाव त्याला, असला कुठं मडक्या डोक्याचा वाघ असतो.
छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले शिवनेरी किल्ल्यावरती. आणि ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, अरे तुम्हाला मला आनंद होईल यात काय नवल. पशु पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झाला, ह्या मातीला सुद्धा आनंद झाला. ही माती थाई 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 नाचत होती. पशु पक्ष्यांना आनंद झाला, पशु पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झाला, वृक्षांना आनंद झाला, वेलीला आनंद झाला, अरे या सह्याद्रीला आनंद झाला, नव्हे नव्हे या महाराष्ट्राच्या मातीला आनंद झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी किल्ल्यावरती. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज 3.75 महिन्याचे होते. काय मासाहेबांनी घडवलं छत्रपती राजांना. 3.75 महिन्याचं बालक आहे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यावेळेस शहाजी राजे मुघलांच्या ताब्यामध्ये गुलामगिरी करत होते, मुघलांची चाकरी करत होते. पण मुघलांच्या गुलामगिरीमध्ये असताना सुद्धा हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही संकल्पना शहाजी राजांच्या डोक्यामध्ये होती. पण काही त्या गनिमांना मुघलांना कळालं की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, आज शहाजीराजे आपल्या ताब्यात आहेत, आपली चाकरी करतात, पण पुढे चालून हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही संकल्पना जर त्यांनी जर त्यांच्या मुलाच्या डोक्यामध्ये घातली तर कदाचित आपल्याला सुद्धा ते गुलाम बनवतील. आपल्याकडे ते आज चाकरीला आहेत तोपर्यंत ठीक आहे, पण मोठं झाल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी जर हे राज्य केलं तर आपल्याला त्यांची चाकरी करावं लागेल, त्यांचं दासत्व पत्करावं लागेल, त्यांचं ऐकावं लागेल. म्हणून त्या मुघलांनी काय केलं, काही स्वकीय आणि काही परकीय
असे लोक घेऊन त्यांनी ठरवलं शिवनेरीवरती स्वारी करायची आणि शिवनेरीवरती हल्ला करायचा. मासाहेबांना बातमी कळाली, आता या शिवनेरीवरती हल्ला होणार आहे. 3.75 महिन्याचं बालक आहे, ओली बाळातीने जिजाबाई. मासाहेब डोक्यात विचार आला आणि डोक्यात विचार आल्याच्या नंतर मासाहेबांनी एका दासींकडे गेल्या आणि दासीला सांगितलं, मला युद्धाला जायचंय, ह्या राजांचा बालकांचा तुम्ही सांभाळ करा. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना त्या दासीकडे दिलं, दासीने सांगितलं, साहेब मला बी चांगले लेकरं सांभाळायची लकब आहे, मी या हिंदवी स्वराज्याला मी जन्म देऊ शकत नाही, पण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना पदरामध्ये घेण्याची आणि सांभाळण्याची मला संधी मिळते, याच्यापेक्षा दुसरं भाग्य काय असू शकतं मासाहेब. सांभाळ करते मी राजांचा. राजांना घेतलं ना आपल्या बालकापासून येऊन ठेवलं राजांना महालामध्ये. आणि मासाहेबांनी घोड्यावरती बसल्या मासाहेब हातात तलवार घेतली, मुठभर मावळे घेतले आणि युद्धाला मासाहेब हजर झाल्या आणि युद्धाला सुरुवात झाली. महाराज एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर बस 8 तास युद्ध चाललं. पण इकडे राजांना भूक लागली. महालामध्ये राजे रडायला लागले. ते काय रडणं असं आपल्यासारखं होतं काय? असलं नव्हतं. अरे ते रडणं एका हिंदवी स्वराज्य संस्थापकाचं रडणं होतं. ते रडणं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं. ते रडणं होतं हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजे भोसले पाटलांचं. काय आपल्यासारखं रडणं होतं का? राजे रडायला लागले. अरे ढाल दिली राजे थांबत नाहीत, हत्ती दाखवले राजे थांबत नाहीत, घोडे दाखवले राजे थांबत नाहीत, झाडे वेली वृक्ष सगळं काय आहे ते दाखवलं, पण राजे थांबायला तयार नाही. महालामध्ये राजे रडतायत शिवनेरीच्या किल्ल्यामध्ये. पण ज्यावेळेस त्या दासीला कळालं आता राजे रडतात, काय करावा, राजे थांबत नाहीत, ढाल दाखवली राजे थांबत नाहीत, हत्ती दाखवले राजे थांबत नाहीत, घोडे दाखवले राजे थांबत नाहीत, वृक्ष दाखवले तरी राजे थांबत नाहीत, वेली दाखवले, नदी दाखवली, हे सर्व काही दाखवलं पण तरी राजे थांबत नाहीत. काय करावं? पण राजांना आता खेळण्याची भूक नव्हती, घोडे पाहण्याची भूक नव्हती, राजांना तर भूक लागली होती. आता पोटामध्ये अन्नाचा कण नव्हता, दुधाची भूक लागली. लक्षात आलं दासीच्या, राजांना खेळण्याची भूक नाही तर राजांना दुधाची भूक लागली. त्या दासीने राजांना घेतलं आणि राजांना घेऊन आपल्या काशेतले 2 दुधाचे 4 थेंब राजांच्या मुखामध्ये पाजले. राजे रडायचे शांत झाले.
8 तासाचं युद्ध संपलं आणि युद्ध संपल्याच्या नंतर मासाहेब आल्या आणि मासाहेब आल्याच्या नंतर सांगितलं, कुठे आहेत आमचे राजे? आऊसाहेब, सुखरूप आहेत तुमचे राजे, महालामध्ये निद्रिस्त झोपलेले आहेत. मासाहेबाला आनंद झाला. मासाहेबाने हातातल्या अशा ओंजळ भरून मोहरा घेतल्या आणि त्या दाशीच्या पदरामध्ये टाकल्या. दाशीने एक पाय राजांच्या, एक पाय मासाहेबांच्या पायाला एक हात लावला आणि एक हात आता वरती ठेवला आणि सांगितलं, आऊसाहेब ऐका ना आऊसाहेब, आम्ही तुमच्या राजाला सांभाळलं, पण 8 तास झालं राजांना सांभाळत होते, पण राजे रडायला लागले. खेळणं दाखवलं, राजे थांबले नाही. घोडेस्वार दाखवले, राजे थांबले नाही. वृक्ष दाखवले, राजे थांबले नाही. वेली दाखवले, राजे थांबले नाही. मग माझ्या लक्षात आलं, मी राजांना असं जवळ घेतलं आणि माझ्या काशेतले 2 थेंब दुधाचे राजांना पाजवले. मासाहेबांनी त्या दाशीच्या दुधाचं कौतुक केलं. मासाहेबांनी हातात ते तलवार खाली ठेवली नाही, रक्ताने भरलेलं अंग धुतलं नाही, ते अंगरक्षणासाठी घातलेले कपडे उतरले नाही. मासाहेब राजांच्याकडे गेल्या आणि राजांच्याकडे घेऊन जाऊन आता राजांना कवटाळलं नाही, राजांचे मुके घेतले नाही, राजांच्या गालावरून हात फिरवला नाही. राजांच्या पाशी गेल्या आणि राजांच्या पाशी जाऊन हे जे बोट आहे ना, हे बोट राजांच्या नरड्यामध्ये घातलं. एवढं नरड्यामध्ये घातलं, एवढं नरड्यामध्ये घातलं, जोपर्यंत त्या दुधाची ओकारी देऊन ते दूध बाहेर येत नाही तोपर्यंत ते बोट राजांच्या नरड्यामध्ये घातलं. त्या दुधाची उलटी झाली. आणि आऊसाहेबांची सखी आऊसाहेबांची मैत्रीण सोबत होती. त्या मैत्रिणीने विचारलं, आऊसाहेब त्या दुधाचं कौतुकही तुम्ही केलं आणि त्या दुधाची उलटीही तुम्ही करायला लावली. जे आऊसाहेबांनी त्या दाशीला उत्तर दिलेलं आहे ना, ते उत्तर अतिशय महत्वाचं आहे बघा. त्यावेळेस त्या दाशीला सांगितलं आऊसाहेबांनी, आऊसाहेब म्हणतात, अगं ऐक, त्या दुधाचं कौतुक मी केलं आणि त्या दुधाची उलटी करायला लावली. ऐक, अरे हे दूध पिऊन, दाशीचं दूध पिऊन जर दासत्व करणारा दास जर या वाड्यामध्ये वाढत गेला तर मी छत्रपती ह्या हिंदवी स्वराज्याचा मालक कुठून जन्माला घालू, म्हणून त्या दुधाची उलटी करायला लावली. असं घडवलं मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना. छत्रपती शिवाजी महाराजांचे आज छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो डोक्यावर घेऊन नाचण्याची गरज नाही मित्रांनो. आज छत्रपती शिवाजी महाराजांचे खऱ्या अर्थाने फोटो डोक्यावर घेऊन नाचण्याची गरज नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार डोक्यामध्ये घेण्याची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार डोक्यामध्ये घेतले पाहिजे. आणि म्हणून आज प्रत्येकाला मी सांगतो, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची आता जयंती आली, म्हणून प्रत्येक गावच्या सरपंचाने, प्रत्येक गावातल्या माणसाने काय केलं पाहिजे, एक ठरवलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कशी केली पाहिजे, की जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये मांडी घालणारे छत्रपती शिवाजी महाराज त्यांची शिवजयंती ही जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तन परंपरेतूनच झाली पाहिजे. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तरुणांच्या डोक्यात गेल्याशिवाय राहणार नाही. अशी शिवजयंती केली पाहिजे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आपण आपल्या घराच्या भिंतीवरती लावतो का? तर छत्रपती शिवाजी महाराज हे दुसऱ्यासाठी जीवन जगले म्हणून त्यांचे फोटो आपण आपल्या घराच्या भिंतीवरती लावतो. मग त्यांचं जीवन, साधू संतांचं, शूरांचं, वीरांचं जीवन कशासाठी आहे? तर ते दुसऱ्यासाठी जीवन जगतात म्हणून त्यांचे फोटो घराच्या भिंतीवरती आहेत.